श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. Brahmandanayak यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी अश्विनी कदम. मी आज तुम्हाला जी माहिती देणार आहे ती माहिती अशी आहे की आता दत्तगुरू जयंती येत आहे, 4 डिसेंबरला आहे दत्तगुरू जयंती. तर तुम्ही त्यासाठी कोणत्या सेवा करायच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींच्या 3 अशा सेवा आहेत, त्या म्हणजे पहिली एक स्वामीचरित्र पारायण, दुसरी म्हणजे स्वामी समर्थ जप, तिसरी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र. या तिन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक सेवा जरी केली तरी चालेल, याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आपले स्वामी समर्थ महाराज अत्यंत दयाळू कृपाळू आहेत, ते भक्तांच्या इच्छा पूर्ण करतातच. तुम्हाला या तिन्हीपैकी तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्ही 11 दिवस 11 वेळा एकाच वेळेला करायचे आहे. संकल्पयुक्त तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही बोलायची आहे, संकल्प सोडायचा आहे आणि तारक मंत्राची सेवा 11 दिवस 11 वेळेला करायची आहे. आता मी तुम्हाला तारक मंत्र बोलून दाखवत आहे. निशंक हो रे मना, निर्भय हो रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळना नेई तयाला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती कदा स्वामी जया घेई हाती. असा हा आपला तारक मंत्र आहे. याची सेवा तुम्ही नक्की करा.
याची नाही जमली तर तुम्ही स्वामी समर्थ जप 11 वेळेला 11 माळी जप ही पण सेवा तुम्ही संकल्पयुक्त नक्की करा. तुम्हाला जी जमेल ती सेवा करा, पण करा. दत्त गुरु जयंती येईपर्यंत या सेवा तिन्हीपैकी एक सेवा कोणतीही करा, तुम्हाला जी जमेल ती तुम्ही करा आणि याची प्रचिती तुम्हाला नक्की येईल. तुमच्या इच्छा मनोकामना स्वामी समर्थ महाराज नक्की पूर्ण करतील. आजची माझी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन विषयावर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.